आहो. <laughs> खरंच कोकणात असल्यावर वाटतंय.
शेडमध्ये पाणी लय आलंय ना.
येऊ का छत्री घेऊन?
तर इथे तुम्ही बघितलंच आत्ता की ह्यांनी बेडगं घेऊन आपल्या जनावरांच्या गोट्याकडे निघालेत, कारण गोट्यात नाही का पाणी खालनं ठेवलून येत होतं आणि जनावरांची खूप आपदा होत होती बसायसाठी आणि म्हणूनच ते पाणी एका साईडनं बाहेर काढायचं ह्यांचं चालू होतं असल्या पावसात. आणि ते बघू शकताय घराच्या अवतीभोवतीच म्हणजे झाडाच्या हे बुडातनं नाही का एवढं पाणी होतं, तर रानाची काय अवस्था झाली असेल. आणि नाही का आज दोन तीन दिवस झाले पाऊस एवढा आहे की खरंच कोकणासारखं वाटत होतं. म्हणजे कोकणात पण असाच पाऊस पडतो ना दिवस रात्र, तसंच गावाकडं पण असं वाटत होतं कोकण असल्यासारखं. तर वाटत होतं, पण आपण घरात काहीतरी बनवून खातोय तरी हो, पण जनावरांचे किती हाल, त्यांना काहीच खाता येत नाही, बसता येत नाही, त्यांचं खूप असं बघवत नव्हतं हाल. तर हा आपला पावसाचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.